चला, सर्व ताईंचे मैत्रिणींचे आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान माझं routine आजचं मी तुम्हाला दाखवणार आहे. बागेमध्ये इतका वेळ जाते ना, तर तुम्हाला काय सांगू, व्हिडिओसुद्धा बनवायला वेळ मिळत नाही आणि म्हणून या चॅनलवर माझे व्हिडिओ कमी येतात, कारण माझी छोटी बाग या चॅनलवर भरपूर असं बागेचं काम वाढलं आहे आणि ते करता करता खूप वेळ जातो. पण मी दररोज याच्यासाठी दाखवत नाही, कारण मी त्या चॅनलवर बागेचं दाखवते ना, तर परत परत दाखवणं ते मला बरोबर वाटत नाही. त्याच्यामुळं मी या चॅनलवर माझं जे routine असते ते थोडंफार सांगते, पण मग दिनचर्यामध्ये माझं बागकामसुद्धा येते ना, म्हणून म्हटलं चला सुरुवात आज बागकामाने तुम्हाला दाखवावी. नंतर बघा माझे दिवसभरात काय काय काम चालले ते पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय समोर समजणार नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की आज पूर्ण बघा. आणि आता बघा बागेमध्ये इतकी वेळ जाते ना, काय सांगू तुम्हाला. मी घरी आली ना खाली तर बघा सव्वा बारा वाजले होते, म्हणजे जवळपास दोन अडी दोन तास झाले असेल बागेमध्ये मी काम करत होती आज. आणि नंतर बघा आपल्या स्वयंपाकघरात इतके कामं असतात ना, आल्यावर हे आवर ते आवर, हे ठेव ते ठेव, याच्यामध्ये बराचसा वेळ जातो आणि आपला आवरत नाही तोपर्यंत मुलांना सर्वांना भुकेचा टाईम होते, त्याच्यामुळे पटापट पटापट आवरायला लागली मी. आणि म्हटलं चला आता मटकी ठेवली आहे थोडी शिजायला, त्याच्या मटकीची थोडी रस्सा भाजी करते. आणि आज मटकीची भाजी मी खूप छान करणार आहे, खूप मसाला कमी वापरून. तो व्हिडिओ मी सगळ्यात शेवट तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हालाही आवडलं असेल तर नक्की सांगाल मला तसं. आणि त्याच्यामुळे काय होते, एक हुरूप निर्माण होते. आणि आपले इतके कामं असतात ना, ते कामं न संपणारेच असतात खरं तर. आणि आपले कामं आता बऱ्याच दिवसापासून सुरू होतात ना, तर हे न संपणारेच आहेत दिवाळीपर्यंत. पण आपल्याला एनर्जी कुठून येते काय माहिती एवढी, जेव्हा सणवार असले तर कितीही थकवा म्हटलं ना तरी पण अशा सणाच्या वेळेस उत्साह एक मनामध्ये राहते, त्याच्यामुळे आपले कामं होतात. रात्रीसुद्धा बऱ्याचदा वेळ होते नवरात्रामध्ये आणि सकाळीसुद्धा लवकर उठावं लागते, पूजेची तयारी सर्व काही असते. आणि जोपर्यंत घरं स्वच्छ होत नाही ना तोपर्यंत मात्र करमत नाही. म्हणजे जे आपल्याला आनंद मिळतो ना हा काम झाल्यावर ते मात्र मात्र वेगळंच असते. पहिले जरी कि कितीही कामं असले ना, नंतर आनंद हा वेगळा असतो. आणि नंतर मी तुम्हाला दाखवते, मी पा पाणी आलं होतं आज, थोडंसं पाणी भरलं आणि मी काय करते, हे खोबरं आहे ना असं बारीक करून आता भाजून घेते. आणि हे मसाल्यामध्ये फक्त मी खोबरं टाकणार आहे, बाकी काहीच नाही. थोडासा रस्सा घट्ट येण्यासाठी वापरला. आणि खोबरं आहे ना मी आता पावसाळ्याचं थोडं फ्रीजमध्येच ठेवून दिलं होतं, कारण बऱ्याचदा आहे ना खोबरं असं खराब होते, त्याला फंगस आल्यासारखं होते, मग त्याच्यामुळं मी ते फ्रीजमध्ये ठेवलं. बघा भाजून आता फक्त याची पूड करून ठेवत असते आणि कधीतरी असे भाजीमध्ये सुद्धा वापरायला कामात येते. मसाल्याच्या डब्यात मी भरून ठेवते. आणि इथं बघा टोमॅटो आणि कोथिंबीर, थोडासा लसूण एवढंच मी काढलं. आता हे सर्व याच्यामध्ये टाकलं आपल्या कढईमध्ये. नंतर आपण बारीक केलेलं खोबरं टाकलं. त्याच्यानंतर बघा तिखट, मीठ, हळद हे सर्व टाकून घेतलं. आणि थोडंसं आता हे होऊ द्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं दोन तीन थेंब, हे ओलावा थोडासा येण्यासाठी भाजीला याला म्हणजे शिजून येईन ते छान. आणि अशा पद्धतीने बघा खूप कमी साहित्यामध्ये खूप छान भाजी झालेली होती. मटकी थोडी हळद आणि थो थोडंसं मीठ टाकून उकडून घेतलेली होती, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही म्हटलं.
आणि एक थोडीशी खसखसचीसुद्धा भाजी केली होती सुकी. आणि बघा आता मग उकडलेली मटकी टाकलेली आहे याच्यामध्ये आणि छान थोडंसं गरम पाणी टाकायचं. पूर्ण झाल्यावर रस्सा आपल्याला पाहिजे तसा थोडा बारीक पातळ करायचं. बघा कम खूप कमी मसाल्यामध्ये तयार झालेली होती भाजी. आणि आता दाखवते पुढचं माझं routine.
बघा, पावणे बाराला मी लागली होती कामाला, का सव्वा बारा लागली होती, पण आता जवळपास पूर्ण पावणे दोन दोन वाजत आले आणि आता फक्त माझं जेवण बाकी आहे. कारण मी आहे ना पहिला उपास केला होता आणि आता अष्टमीचा करेल तर नवमीचा जोपर्यंत माझं होणार नाही ना नैवेद्य वगैरे तोपर्यंत करेल. आणि छान आता तुम्हाला रांगोळी सुद्धा दाखवते.
आणि थोडे व्हिडिओ मागे पुढे होतात. बघा आज मोरपंखी कलरचं काही नाही तर म्हटलं थोडीशी रांगोळी तरी काढावी, कारण ह्या दाराजवळ मी रांगोळी काढून राहिले ना तर मलाच खूप छान प्रसन्न वाटते असं काही केलं की. आणि म्हटलं आता बऱ्याचदा आहे ना इथं रांगोळी काढायची दररोज, आणि मी काढल्यावर मुलींनाही तिथं कारभार करावाच लागते, कारण आईने केलं तर मुलगी करणारच ना. तसे तर तीच दररोज रांगोळी काढत होती एवढ्यात.